शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. कंटिन्यू टोमॅटो प्लॉटचे अपडेट देतोच आहे. त्यापैकी जर बघितलं आपण तर वाल असेल, तुमचं घेवडा असेल, मिरची असेल, कांदा पीक असेल, कोणत्याही पिकात संपूर्ण मार्गदर्शन आपण करत आलेलो आहे. अ, कांदा पिकामधील रोपांची होणारी मर असेल, सगळ्या गोष्टींमध्ये आपण काम करतोय आणि इथून पुढे पण करत राहणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. नवीन नवीन माहिती, एक मोलाचा सल्ला तुमचं किती क- खर्च वाचू शकतो सांगता येत नाही, बरोबर आहे.
बरोबर.
सर्वात महत्त्वाचं आपण आलेलो आता खतवडमध्ये, वर्ष आहे दुसरं, मार्गदर्शनाखाली प्लॉट आपला आता दुसऱ्या वर्षाला आहे. साधारण तीन तीन चार चार एकर त्यांचे प्लॉट राहतात. सर्वात महत्त्वाची मुलाखत जाणून घेऊ. भाऊ नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. संदीप पोपट मुळाणे, राहणार खतवड.
भाऊ आपलं?
शरद गणपत मुळाने.
शरद गणपत मुळाने. अं, साधारण मला किती वर्षापासून ओळखता?
दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून, बरोबर आहे. संपूर्ण मार्गदर्शन तुम्ही कंटिन्यू घेत आलेले, बरोबर आहे.
हो.
कधी काही जाणवलं का प्लॉटमध्ये काही प्रॉब्लेम उद्भवले का?
नाही, काय अडचण नाही.
काहीच नाही. माग
फक्त ते मागच्या वर्षी म्हटलं ना साठ वीसचा तेवढाच प्रॉब्लेम होता, डम्पिंगचा प्रॉब्लेम
साठ वीसचा डम्पिंगचा प्रॉब्लेम झाला होता. त्याच्यामध्ये जर बघितलं इथून मागं त्या वावरांमध्ये जो प्रॉब्लेम जास्त होता त्या तुलनेमध्ये किती झाला मागच्या वर्षी?
थोडा कमी झाला.
कमी झाला ना. आणि या वर्षी त्यानुसार जर आपण प्रिव्हेंटिव्ह थोडा प्रयत्न केलाच आहे, परंतु बघू फळं लागल्यानंतर झाड सुकतं त्या ठिकाणी.
हां,
आणि एकमेव थोडंसं वेगळं, थोडंसं किती कोपरा आहे ते, एक ते दोन गुंठ्याचा जागा आहे का तिथं डम्पिंग होतच म्हणजे होतं,
हा एक एक गुंठ्याचा आहे फक्त, तेवढीच आहे फक्त, होतच कायमस्वरूपी तिकडेच होत,
का ते कायमस्वरूपी तिकडे.
कायमस्वरूपी तिथं होतच.
बाहेर नाही मग.
तर मित्रांनो त्या ठिकाणी तरी आपण बऱ्यापैकी तिथं रिकव्हरी मागच्या वर्षी मिळवली, परंतु आता जर बघितलं आपण तर आता आलेल्या प्लॉटवर आणि तुम्ही जे काही टायटल बघून आज व्हिडिओ बघताय त्याच नुसार आपण जर बघितलं तर थोडी मुलाखत घेऊ आणि मग शेवट थोडं बोलू त्या विषयावर. आता टोमॅटो मार्केटचा उल्लेख सांगणार आहे मी, त्या तुलनेत कसं राहील आणि मागचा जो काही व्हिडिओ तो एक रीफीडबॅक पण मी तिथं दाखवणार आहे. मागं काय बोललो होतो त्यानुसार घडतंय की नाही घडतंय. याच्यामध्ये काय म्हणतील, हे फक्त पोपटपंची फक्त बोलायचं काम करू राहिले, बोलायपेक्षा दाखवायचं काम करतो, मार्केटचा अंदाज द्यायपेक्षा फळं काढून देतो, उत्पन्न खात्रीशीर देतो, बरोबर आहे.
बरोबर.
आता मला एक सांगा भाऊ, मागच्या वर्षापासून आता जर बघितलं आपण मुळीची डेव्हलपमेंट असेल, फुटवा असेल, फळ सेटिंग असेल, सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचे वजन असेल, आता पूर्ण अनुभव तुम्हाला आलेला आहे.
हो,
वर्ष दुसरं आहे, पहिल्या वर्षात आलेला अनुभव आणि त्या तुलनेत ते रिझल्ट आणि ह्या वर्षाचा अनुभव काय बदल आहे?
काय अनुभव चांगला आला, रिझल्ट चांगले, फुटवा चांगला आहे,
चांगले शंभर टक्के. आपण जर बघितलं तर मागच्या वर्षी जी सेटिंग पण चांगली,
सेटिंग चांगली आहे. आणि मेन म्हणजे फुटवा आणि आर्यमान सारखा प्लॉट झाला आहे मेन हे.
व्हरायटी कोणती आपली?
दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस आहे, म्हणजे आर्यमान सारखा फुटवा दोनशे पंचवीसला वर्षी झाला. एखाद्याला विश
हो, दरवर्षी सड राहतं ना ते.
दरवर्षी कसं राहतंय म्हणजे याला याची विगर आहे ना, विगर थांबत नाही.
हं थांबत नाही, पूर्ण झाड नुसतं असं वाढतच चालतं.
हम्म, हम्म,
म्हणजे त्या विगर थांबा करताय ना, त्याला नाना तऱ्हेचे खतं द्यावं तरी थांबत नाही.
हां बरोबर आहे.
हम्म,
लिक्विड म्हणजे पो पोटॅशची लेवल किती वाढवा तरी ते थांबत नाही.
थांबत नाही.
हम्म,
आणि अशा कंडिशनमध्ये स्टॉप स्टॉप थांबलेली.
असं त्या तुलनेत या वर्षीचं पोझिशन चांगली आहे.
हम्म.
सेटिंग कशी होऊ राहिली?
सेटिंग चांगली आहे.
आता पूर्ण प्लॉट दाखवा, दोन्ही तिन्ही साईडनी प्लॉटचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही दाखवा, मी बोलतो तोपर्यंत. आता जर बघितलं भाऊ तर असं साधारण बऱ्यापैकी मागच्या वर्षी आपले अपोजिटर पण होते, बऱ्यापैकी त्यांनी कमेंट पण केल्या होत्या का ते म्हटले की बघू काय होतं काय नाही होत, शेवटी त्यांचे तोंड बंद झाले.
हम्म.
शंभर टक्के ना. त्यानंतर जर बघितलं आपण ॲव्हरेज चांगलं भेटलं, वजन कसं मिळालं?
आवरेज चांगलं भेटलं, वजन जास्त भेटलं.
जास्त भेटलं, म्हणजे जिथं
हम्म. का दोनशे पंचवीस जाळी फुल लागती ती खटकीच्या खालीच लागत नाही.
खटकीच्या खालीच भरून गेली होती. आता जर बघितलं आपण मित्रांनो, वजन, क्वालिटी, त्यानंतर आपला असलेल्या मार्गदर्शनाचे फायदे आणि जे काही आत्तापर्यंत दोन वर्षामध्ये त्यांनी माझे व्हिडिओ बघितले, त्याच्या आधी पण बघत होते, एक डेमो करायचा म्हणून करून बघितलं, सक्सेस झालं, बरोबर आहे.
हम्म, सक्सेस
या वर्षी पण ठेवलं. शेतकरी आहे, तुम्हाला मी मोकळं सांगतो, मी स्वतः पण शेतकरी, आज माझा पण प्लॉट चालू आहे. आपण खर्च करत असताना एक विचार करतो का आज आपण समोरच्यावर खर्च करणार, याचं इनपुट भेटतं की नाही भेटतं.
भेटतं.
एक रिस्क राहते, शेती करणं म्हणजे खूप मोठी रिस्क आहे आणि या रिस्कला जर यश मिळालं तर त्याला तर परत विषयच राहत नाही, जोडच राहत
म्हणजे असं मला का मालाचं डबल ॲव्हरेज भेटलं, डबल ॲव्हरेज, शंभर
नाही. डबल ॲव्हरेज मिळालं शंभर टक्के,
शंभर
टक्के डबल ॲव्हरेज भेटलं.
बरोबर आहे. त्यानुसारच त्यांनी यावर्षी पण मार्गदर्शन ठेवलं. आता मेन उद्देशाकडे आपण मेन विषय आपल्याला जो काही घ्यायचा आता तो आहे मार्केटचा अंदाज. आता आपण मार्केटच्या अंदाजाच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी मागील अंदाज जो दिला जून महिन्याचा का मार्केट पाचशे सहाशे सातशे रुपये राहू शकतं. त्याच्यानंतर परत एक अंदाज दिला मे महिन्यामध्ये मी, म्हणजे हा अंदाज दिला एप्रिलला, पण मे महिने एक अंदाज दिला का अचानक मार्केट वाढलं. त्यावेळेस मी होतो शिरूरमध्ये, मी सांगितलं बा हजार क्रॉस झालं पण हजारच्या पुढे काय जाणार नाही, आणि ते गेलं पण नाही. परत दोन दिवसात मार्केट रिवर्स आलं. तर आता कंडिशन अशी आहे का जुलै ऑगस्ट सप्टेंबर, जुलै ऑगस्ट मधलाच सांगतो फक्त, जुलै ऑगस्ट मध्ये मार्केट काय राहील मित्रांनो. सगळ्यात महत्वाचं जर बघितलं आपण तर ज्या काही नवीन लागवडी असतील, आधीच्या लागवडी असतील, तर आता जे काही मार्केट राहणार आहे हे मार्केट साधारण तुमचं दिवाळीपर्यंत स्थिर राहणार आहे. तीनशे चारशे पाचशे हे मार्केट तुमचं दिवाळीपर्यंत स्थिर राहणार आहे मित्रांनो. आता बघितलं आज तारीख आहे तुमची वाली पंचवीस ऑगस्ट.
सव्वीस.
आज पंचवीस ऑगस्ट आहे. मी एप्रिल मे महिन्यात व्हिडिओ टाकलेला होता की जून जुलै ऑगस्टचा उल्लेख केला होता आणि जुलैचा ऑगस्टच्या महिन्यावर थोडा भर दिला आणि दिवाळीपर्यंत मार्केट सांगितलं होतं. त्यावेळेस मी सांगितलं होतं की टोमॅटोचं मार्केट हे साधारण हजार क्रॉस होऊ शकतच नाही आणि ते शेवटपर्यंत क्वचित एकदा अर्ध्या ठिकाणी झालं तर ते फक्त दाखवाय पुरतं, हां फक्त ते दाखवाय पुरतंच झालं.
टिकून राहिलं मार्केट. हम्म.
आता जर कंडिशन बघितली तर मार्केट आहे नऊशे आठशे रुपयाच्या आत होतं. आता साधारण जर बघितलं आपण तेवीस चोवीस ऑगस्टला मार्केट खूप डाऊन झालं. याचे एकमेव कारण असे का प्लॉट बऱ्यापैकी चालू झालेले, आवक वाढली त्याच्यामुळे मार्केट डाऊन झालं.
चालू झालं,
दुसरी गोष्ट कंटिन्यू मागं जो पाऊस चालू होता, पावसामुळे जर बघितलं तर प्लॉटला चालू व्हायला टाईम होता बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा, ऊन हां आणि मध्यंतरी दोन चार दिवस जे काही ऊन पडलं ना प्लॉट वडून आले, त्याच्यामुळं कालच्या मार्केटला किंवा दोन दिवसाच्या मार्केटला आवक वाढली.
ओढून आले प्लॉट, पत्ती खराब झाले. हम्म.
आवक वाढल्यामुळे साधारण कधी नाही लागत एवढा सात हारी पिंपळगाव मार्केटला लागल्या होत्या. आलेल्या अंदाजावरून आज पण आपला स्वतःचा माल पिंपळगाव मार्केटला आहे मित्रांनो. क्वालिटी ती एक नंबर आहे. इंस्टाग्रामला पण व्हिडिओ टाकून झालेले, यूट्यूबला तर आपण टाकूच. त्यानंतर जर बघितलं तर पुढील एक ते दोन महिन्याचा ते जानेवारी महिन्यापर्यंत एक अंदाज देतो, ढोबळ मानाने देतो. याच्यावर सर्वात महत्त्वाचा विषय, तुम्ही असं म्हणू नका का तुम्ही सांगितलं म्हणून हेच घडलं पाहिजे, बरोबर आहे.
बरोबर.
अंदाजे चुकू शकतो, मी पण माणूस आहे,
पण मागच्या वर्षी अंदाज सक्सेस ठरला तुमचा.
सक्सेस ठरला ना, होतं जेवढं सांगितलं तेवढं होतंच.
मार्केट होतं तुम्ही सांगितलं होतं, भेटलं
आताचा मेन अंदाज तुम्हाला सांगतो मित्रांनो, आतापासून मार्केट डाऊन होणार म्हणजे होणार. मार्केट जानेवारीपर्यंत तीनशे, चारशे, पाचशे, अडीचशे, अडीचशे रुपयापासून पुढं मार्केट राहील. याच्या पलीकडे मार्केट जाऊ शकत नाही, कारण की बाहेर राज्यात देखील टोमॅटोची जे काही उत्पादन आहे ते आता वाढतंय आणि त्यानुसार त्यांची जशी जशी आवक वाढेल तसं तसं आपल्या मार्केटला डिमांड कमी होणार आहे.
जास्त.
आणि दुसरी गोष्ट, पंधरा ऑगस्ट नंतर मार्केटमध्ये व्यापारी येतात, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
हम्म. मेन ते
आणि दरवर्षी तीन ते चार वर्ष झाले तिकडून मागं घडल्या या गोष्टी, पण इकडून पुढे या गोष्टींवर विषय विश्वास ठेवू नका का मार्केटमध्ये व्यापारी आला म्हणजे मार्केट वाढणार आहे.
वाढा.
सर्वात महत्त्वाची गोष्ट, जे काही जूनपासून मार्केट चालू होतं, साधारण पंधरा जूनला मार्केट दरवर्षी वाढतं. पंधरा जूनपासून मार्केट जे काही वाढतं तर पंधरा जूनपासून साधारण पंधरा ऑगस्टपर्यंत मार्केट कधी कधी हजार, दीड हजार, दोन हजार पण कधी कधी क्रॉस करून जातं. आतापर्यंत आता सर्वात महत्त्वाचा जे काही मार्केटमध्ये आलेला अनुभव आहे हा तोच अनुभव आहे की साधारण आपण जर बघितलं तर आता एक अंदाज घ्यायचा, आजची तारीख पंचवीस ऑगस्ट, पंचवीस ऑगस्टपासून जर बघितलं आपण तर पुंच पुढचं तुमचं जानेवारी महिना अडीचशे, तीनशे, चारशे, साडेचारशे, पाचशे शेवट मार्केट सांगतोय. याच्या पलीकडे जर मार्केट वाढलं तर त्याला परत कारणीभूत ठरणारे तो वळीवाचा पाऊस, आणि त्यानंतर थोडं मार्केट परत कमी जास्त होऊ शकतं किंवा वाढू शकतं.
पाऊस.
त्याचं कारण असं आहे, ह्या हंगामामध्ये झालेली अमाप लागवड लागवड खूप झाली, त्या लागवडीवर जर थोडाफार परिणाम झाला तर शंभर टक्के मार्केट टिकून राहू शकतं.
बरोबर.
परंतु मार्केट असं पन्नास शंभर रुपये एवढं बी काही खाली येऊ शकत नाही, असा हा अंदाज आहे. योग्य वाटलं तर तुम्ही आता आता मागचा फीडबॅकचा व्हिडिओ तर बघितलेलाच आहे, सांगितल्याप्रमाणे हा पण व्हिडिओ आहे. याच्यावर आता तुम्ही कमेंट करू नका का फेकाफेकी चालू आहे किंवा काही लई एखादं चुकीचं काही सांगतोय, चुकीचं काही सांगत नाही, कंटिन्यू फिरणं म्हणून सांगतोय, आलेला अनुभव व्यक्त करतोय. दुसरी गोष्ट, प्लॉटमध्ये प्लॉटमध्ये असताना आता थोड्यापैकी डिफिशियन्सी जाणवलं त्यांना सांगतोय, परंतु तुम्ही बी लक्ष राहू द्या की आता ह्या प्लॉटला जाणवतंय मला पानांचा पिवळेपणा जाणवतोय आणि पानं असे थोडेफार चुरमडल्यासारखे आणि खालून जांभळे झाले, बरोबर आहे.
हम्म. बरोबर.
सर्वात महत्त्वाचं प्लॉटला आलेली फॉस्फरसची डिफिशियन्सी आलेली आहे, ती आपल्याला झाड सांगतंय. जर आपण ह्या कंडिशनला फॉस्फरिक ॲसिड एकरी दीड किलो ते तीन किलो दिलं आणि त्यानंतर ferrous sulphate ferrous sulphate इड्डा फेरस नाही मध्ये फेरस सल्फेट तीन किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो जर दिलं तर शंभर टक्के तुमच्या प्लॉटवरची पूर्णपणे जी काही काळोखी आहे ती या त्या आठ दिवसामध्ये पूर्णपणे जैसे ते होऊन जाईल. वरून तुम्हाला स्प्रे टाकायचा आहे बारा टक्क्याचं चिलेटेड इड्डा फेरस पाचशे ग्राम आणि झिंक घ्यायचं आहे त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी, आणि त्यामध्ये टाक टाकायचं आहे टाटाचं माणिक म्हणजे ॲसिटामाप्राईड शंभर ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची आहे. जबरदस्त तुम्हाला रिझल्ट भेटेल. यानंतरचे काही ॲप्लिकेशन असतील, सायझो पाचशे मिली, रोको अडीचशे ग्राम आणि बोरॉन अडीचशे ग्राम, सेटिंग प्लस फुगवण एकदम जबरदस्त मिळेल. मागच्या वर्षी तुम्ही गुरु वगैरे स्प्रे घेतला होता, रिझल्ट कसे भेटले?
चांगले भेटले.
फुगवण चांगली मिळाली, सायझोचे रिझल्ट काहीच नाही शेवटपर्यंत नाही.
शंभर टक्के अडचण नाही आली साईज.
शेवटचं फळ कसं विकलं तुम्ही? बुरी विकली का मीडियम साईज विकली?
नाही, मीडियम
एक नंबर
एक नंबर म्हणूनच विकलं शेवटपर्यंत.
एक नंबर.
शेवट.
आज बी मला शेतकऱ्यांच्या कॉल आता प्रत्येक शेतकरी हेच सांगतो का साहेब क्वालिटी चांगली मिळू राहिली, मार्केटला पहिल्यांदा व्यापारी उचलून घेतोय आणि आपल्या पण घरच्या मालाची तीच परिस्थिती आहे. बघा, योग्य सल्ला योग्य मार्गदर्शन ही आमची पहिल्यापासून ओळख आहे. कृषी तज्ञ शेती सल्लागार सदैव तुम्हाला देत राहणार आहे, घ्यायचं काम तुमचं आहे. आणि दुसरी गोष्ट, ही घेत असताना आता जर वाटतंय तुम्हाला हा व्हिडिओ योग्य आहे, प्रत्येक व्हिडिओचा शेवट करताना मी हेच सांगतो, फुल न फुलाची पाकळी, एकूण एक शेतकऱ्याचा फायदा व्हावा ही माझी मनोमन इच्छा आहे. आज त्यांच्या गावामध्ये एक प्लॉट होता, आज गावात पाच सहा प्लॉट झाले, प्रत्येकाचे प्लॉट या कंडिशनला आहे. आपण त्या पण एक दोन शेतकऱ्यांचे व्हिडिओ घेऊ, मुलाखत घेऊ, त्यांना काय वाटलं, त्यांचं पहिलंच वर्ष आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांना वाटतंय प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा व्हावा, आज सोशल मीडियाची पॉवर खूप मोठी आहे. एकच ग्रुपवर टाकायचं, एक तीनशे शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचतो, त्याच्यापैकी एक शेतकऱ्यांनी जरी फॉलो केलं तरी तो कमेंटमधून कळवतो का नाही भैया साहेबांचं काम चांगलं आहे, चांगलं काम करताय, पोहोचवायचं काम तुमचं योग्य वाटलं तर नक्की पोहोचवा. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.